नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. उद्या रविवारी होळी आलेली आहे. प्रत्येक महिन्यामध्ये होळी येत असते आणि अमावस्या येत असते आणि प्रत्येक तिथीला विशेष असे महत्त्व असते. अमावस्या तिथी ही पितरांना समर्पित आहे, तर पौर्णिमा तिथी ही भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी आणि चंद्र यांच्या पूजेला समर्पित आहे. पौर्णिमेच्या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याला देखील खूप महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही चंद्रा या दिवशी चंद्रदेवाची पूजा केल्याने सुख समृद्धी प्राप्त होते अशी देखील मान्यता आहे. पौर्णिमेच्या दिवशी पूजेची देवता, धनाची देवता माता लक्ष्मीची पूजा केली जाते. तुम्हाला जर का सुख समृद्धी हवी असेल, तुम्हाला जर का काही अडचणी असतील, मुलं ऐकत नसेल, इतर काही गोष्टी असेल तर या दिवशी तुम्हाला दिवसभरात केव्हाही हे दोन शब्द तुम्हाला बोलायचे आहे. बघा कोणते दोन शब्द बोलायचे आहे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोतच. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल, माझे व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. उद्या रविवार दोन हजार चोवीस चोवीस मार्च या दिवशी होळी आली आहे. होळीच्या दिवशी आपण होळीची पूजा ही मोठ्या भक्तिभावाने आणि मोठ्या प्रमाणात करत असतो. वाईटावर सत्याचा विजय म्हणून आपण होळी ही साजरी करत असतो. चोवीस तारखेला होलिका दहन आहे आणि ही होलिका दहन आपल्याला सायंकाळी प्रदोष काळामध्ये करायची आहे. तर दुसऱ्या दिवशी धुलिवंदन साजरे केले जाते. होळीच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला खूप सारे महत्त्व आहे. तुम्हाला जर का पवित्र नदीमध्ये स्नान करणं शक्य नसेल तर तुम्ही घरीच अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल किंवा गोमतीर पाणी टाकून या पाण्याने स्नान करू शकतात. तुम्हाला देखील पवित्र नदीमध्ये स्नान केल्या इतकेच पुण्य मिळणार आहे. आता बघा, ज्यावेळेस तुम्ही होळीची पूजा करणार आहात, बघा तुमच्या घराच्या बाहेर तुम्ही होळी पेटवली असेल किंवा सार्वजनिक होळी असेल, तुम्ही जिथेही होळीची पूजा करणार आहात त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या होळीची पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला हे शब्द बोलायचे आहे. तर बघा, ओम नमो धनदाय नमः, ओम नमो धनदाय नमः. तुम्हाला हा शब्द, हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. शक्य झाल्यास तुम्ही पाच मिनिटं हा मंत्र बोलू शकतात. होळीपाशी तुम्हाला बसायला जागा असेल तर तुम्ही बसून म्हणू शकतात किंवा होळीची पूजा झाल्यानंतर तुम्ही उभे राहून देखील हा मंत्र म्हणू शकतात. तुम्ही अकरा वेळा, एकवीस वेळा, एकशे आठ वेळा तुम्ही हा मंत्र म्हणू शकतात. बघा, यामुळे माता लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि तुमच्या घरावर तिचा अखंड कृपा आशीर्वाद हा नेहमी राहतो. तुम्हाला काही समस्या असतील, पैशाच्या आर्थिक अडचणी असतील तर ह्या सर्व समस्या, ह्या अडचणी ह्या नक्कीच दूर होतील. कारण खास करून पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. पैशासंबंधी किंवा लक्ष्मी घरात टिकून राहावी यासाठी भरपूर अशी सेवा उपाय केले जातात. बघा, जी श्रीमंत लोक असतात ना, ते खास करून या पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची आवर्जून पूजा करतात, सेवा करतात, उपासना करतात, स्तोत्रा मंत्राचं पठण हे करत असतात. तर तुम्ही देखील पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही देखील पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्ही माता लक्ष्मीची आवर्जून सेवा करू शकतात.
त्यातल्या त्यात उद्या होळी आलेली आहे आणि उद्या पौर्णिमा देखील आहे, त्यामुळे तुम्हाला शक्य झाल्यास दिवसभरात कधीही तुम्ही हे दोन शब्द बोलू शकतात. आता तुमच्या इथे होळी पेटवत नसेल किंवा तुम्ही देखील होळी करत नसाल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये तुमच्या देवघरासमोर बसून देखील तुम्ही हे दोन शब्द बोलू शकतात. तुम्ही दिवसभरात केव्हाही देवघरासमोर बसा, शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा प्रज्वलित करून घ्या, दिव्याखाली थोड्याशा अक्षदा टाका, दिव्याला आसन द्या, दिव्याला हळदी कुंकू वाहून दिव्याची पूजा करा आणि त्यानंतर ओम नमो ओम नमो धनदाय नमः, ओम नमो धनदाय नमः हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. बघा, यामुळे माता लक्ष्मी नक्कीच प्रसन्न होणार आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा मंत्र तुम्ही उद्या आवर्जून म्हणायचा आहे. आता ज्यांना घरी बसून करायला टायमिंग नसेल, ज्यांचं शॉप असेल, व्यवसाय असेल, दुकान असेल, धंदा असेल, त्यांनी त्यांच्या दुकानात बसून जरी हे दोन शब्द बोलले तरी चालणार आहे. बघा, अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. उद्या होळीच्या दिवशी शक्य झाल्यास आवर्जून सर्वांनी हा उपाय नक्की करायचा आहे. बघा, हे उपाय केल्यामुळे आपल्याला कुठले नुकसान होत नाही, परंतु झाले तर फायदा हा नक्कीच होत असतो. ज्या वेळेत आपल्या नशिबात जे असेल ती गोष्ट आपल्याला ही नक्कीच मिळणार आहे. त्यासाठी आपल्याला आवर्जून हे छोटे मोठे उपाय करायचे आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.